मित्रांनो, brahmandnayak बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. brahmandnayak बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुम्ही हे सगळे आमचे व्हिडिओ बघत आहात, खरंच खूप बरं वाटते. मित्रांनो, मी आता आलो आहे नंद्याळ विठू पाटील यांच्या घरी. नंद्याळ या गावी जे विठू पाटील यांचं घर आहे त्यांच्या घरी आलो आहे आणि त्यांच्या घरी आहेत मामांच्या पादुका. मामांच्या पादुकांचे 4 जोड त्यांच्या घरी आहेत आणि त्यांनी असे अगदी शोकेसमध्ये लावून ते पूजून ठेवलेले आहेत. आणि ह्या पादुकांचा आकार बघा मित्रांनो, खरंच खूप काही सांगून जातो आहे.
मित्रांनो, इथं बघा, खरोखर मामांच्या पादुका अगदी खरोखर मामांच्या पायाप्रमाणे झालेल्या आहेत. झिजल्यात एवढ्या की खरोखर मामांच्या त्यात पाया असं मामांच्या पायाच्या आकारात झालं आहे.
आता मामांच्या पायाच्या आकाराच्या म्हणजे तुम्ही मामांचा भडगावच्या रानात काढलेला फोटो बघा आणि त्यामध्ये मामांचे पाय बघा, त्यामध्ये जसे मामांचे पाय आहेत तशाच ह्या पादुका झालेल्या आहेत. फक्त निरीक्षण करून बघा, तुम्हाला नक्की कळेल. नंद्याळवरून मी निघालो मित्रांनो आणि मी आलो कापशी येथे मारुती बरकळे यांच्या घरी. मारुती बरकळे यांच्या पत्नी पार्वती बरकळे यांना आपण सन्मान निधी पेन्शन योजना अंतर्गत आपल्या चॅनलमार्फत 1001 रुपये दर महिन्याला पेन्शन सुरू केले आहे. बरकाळे आजींच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांचा नुकताच एक अपघात झाला आणि त्यामुळे त्यांना फ्रॅक्चर झालेलं आहे कमरेमध्ये आणि 100च्या आसपास वय असल्यामुळे त्यांना आता ऑपरेशन करणं पण कठीण झालं आहे. तर आपण त्यांना पेन्शन देऊया.
जा इथं उभा इथं उभा राहा.
ये इकडं, ये इकडं.
उभा राहा. फोटो काढता उभा राहा. मम्मी फोटो काढते.
पया एक देणार तुला, आणि त्याच्या हस्ते देऊया आज.
हां, मम्मी फोटो काढते. उभा इकडे आली.
हे घे. नातवाकडनं, नातू ना काय म्हणायचं, पंतूकडनं, पंतूकडनं आईला भेट.
हां, घे. होय, पंतू पंतू पंतू. हां, आईला दे. हां, अंकित हे करून बाळूमामा चांगलं.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. म्हणजे वर ते पांढरं दिसते बघा, वरचं ह्या उजव्या हाताचं तुमच्या वर पांढरं बटन ते दाबा, म्हणजे फोटो निघतोय.
हां.
तिकडे बघा, हे बघा,
इकडे आई आईकडे
इकडं इकडं.
मामाला बघ, मामाला बघ. हा,
balumamachya navan changbhala.
वरचं दाबला ते पांढरं बटन, हा फोटो आलेला ना.
हां, दाबलं. हां.
हा, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumamachya चांगलं.
मला काय देणार विचार आईला, मला काय देणार, मला काय देणार? बघ पैसे मिळाले का तुला?
तोंडात घालशील मला ते आईकडे दे, आईकडे दे, आईकडे दे, तोंडात आईकडे दे, आईचं आईकडे दे.
शाबाश.
दे आईकडे. हा, दे दे आईकडे दे की.
आईकडे आईकडे द्यायचं, आईकडे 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 देखील
आईकडे दे, आईच्या हातात दे ते, आईच्या हातात दे दे.
फोटो आले. हे वरचं दाबलाय ना पांढरं. सांगा सगळ्यासनी तब्येत कशी आहे, सांगा सगळ्यासनी. सगळे विचारतात सारखं, तब्येत कशी आहे सांगा सगळ्यासनी. तब्येत कशी आहे सांगा, तब्येत कशी आहे सांगा.
ऐकू काहीच नाही.
हां बोला की.
हाय, बरे आहे तब्येत एकदम.
हां
काय नाही का असते असते. आज जरा कसं, उद्या जरा कसं, असं होईत होईत जरा जरा फरक पडत यायला आहे. खरं एवढा डोका उभा व्हायचं एवढं ते औषध कसलं कमरेचं देतो आणतो म्हणे तसं ते पैसे न्यावं जा आणि
हां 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 ते बघूया घ्या.
ते हे व्हायला नको, त्याच्या बोला ना किती.
पैसे द्यायला लागलं तर देऊन.
हां हां बघूया घ्या. दिवसभर काय करतासा? दिवसभर काय करतासा?
काय नाही.
काय नाही,
झोपून असलं म्हणून सांगा, झोपतोय म्हणा, तिकडे इकडे हे करायचं असं
झोपून टीव्ही बघायचं जरा.
निवांत.
टीव्ही आहे की टीव्ही बघायचं जरा?
हाय, तरी डोळे चालत नाही, दुखते दुखत्यात.
डोळे चालत नाहीत.
ते आपल्याला कसं पेलतंय तेच करायचे.
बरोबर आहे की, बरोबर.
डोळं काय म्हणतात बघून आणि कान नाही का ऐकू येत नाही,
काय काय करू
हां कानांना ऐकू येत नाही बाळा.
ऐकू येत नाही काय बघतात ते तरी उगाच ते चित्र.
आणि आपण ते का काम नाही ते नाही आणि दुसऱ्याला त्रास देणं बी बरं नव्हं असं वाटतंय.
हां <laughs> आता आता सरकून जातात ना पुढं, सरकून जातात पुढं.
मग काय करून करता मग दुसऱ्याला त्रास नाही म्हटलं मग काय करणार म्हणा, या आम्हाला त्रास होते म्हणून काय करणार मग.
<laughs> थांबा, यात रेकॉर्ड व्हायला सगळं ते कट.
मित्रांनो, कापशी येथून आलो मी मेतकेमध्ये सत्यबाईंच्या मंदिरमध्ये दर्शन घेतलं आणि खरोखर सत्यबाईंच्या मंदिरामध्ये खूप छान म्हणजे छान सजावट सुशोभीकरण केलेलं आहे. वर हे बघा, इथं सिलिंगला असं हे नक्षीकाम केलेलं आहे फार म्हणजे फार. आणि बाहेर जर बघायला गेला तर बाहेर मूर्त्यांच्या माध्यमातून मामांचा जीवनरथ किंवा आध्यात्मिक जे काय म्हणजे समुद्रमंथन असेल अशा गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहे मूर्त्यांच्या माध्यमातून.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे मेतक्यामध्ये आणि मेतक्यामध्ये आपण सोनाबाई खिलारे यांना आपण पेन्शन सुरू केले. दरवर्षी महिन्याला आपण पेन्शन द्यायला येतो. दरवेळा मी माझ्या हस्ते पेन्शन देतोय, पण आज अनायासे आपल्याला पुण्यातून आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, तर त्यांच्या हस्ते आपण पेन्शनसुद्धा देऊया आणि त्या सगळ्यांची आपण ओळखसुद्धा करून घेणार आहोत. तर सोनाबाई खिलारे म्हणजे सत्यबाईंच्या भाची यांना आपण आज ह्या महिन्याचे पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला balumamachya navan changbhala, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, आलसिंग नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मौनी महाराजांच्या नावानं चांग भलं, शाया मेड्यांच्या नावानं चांग भलं, राजा वड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 balumamachya navan चांग भलं. इकडं चांगला आहे, पाच नंबर आला आज, काय अडचण नाही. 5 पांडव आल्यात बघा, आज पैसे पण वाढले.
नाव सांगा की तुमचं.
माझं नाव पवन बालेकर, मी पुण्याहून आलो आहे, देवाची आळंदी.
हां हां
मी खरं तर संत साहेबांचे व्हिडिओ बघून, हे बघून, हे सगळी इथली माहिती समजू शकलो, माहिती करून घेऊ शकलो. मी मग तसेच माझे मित्र, फॅमिली सर्व काहींना आहे ना, यांचे यूट्यूबचे चॅनल बघूनच मी हे सगळ्यांना दाखवू शकलो, पाहू शकलो. सत्यवाईचं मंदिर म्हणा, बाळूमामाचं खांब किंवा समाधी मंदिर, आप्पाची वाडीचं हे सगळं संत साहेबांच्या ह्याच्यामुळं मी पाहू शकलो.
हां हां म्हणजे म्हणजे त्याच्या आधी माहीत नव्हतं व्हिडिओ?
त्यांचं खूप मोठं प्राधान्य. ह्याच्या आधी काहीच माहीत नव्हतं मला की कुठं काय, फक्त सिरियलमध्ये पाहिलं होतं, सिरियलमध्ये समजून घेतलं.
हां,
त्याची आवड निर्माण की झाली की यूट्यूबला यांचं चॅनल भेटला, त्याच्यामुळे सबस्क्राईब पूर्ण करून सगळ्याची माहिती पूर्ण तुमच्या चॅनलवरती माहिती भेटली.
मग सत्यबाईंचं मंदिर, सगळ्या मंदिराची माहिती, मामाच्या विषयाची माहिती सगळी मिळाली. धन्यवाद. तुम्ही काय करताय सांगा?
मी सध्या बस ड्रायव्हर आहे, स्कूल बसवरती आहे.
हां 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 बरोबर, चालेल.
स्वतःचा बिझनेस आहे, पण स्वतः गाडी चालवतो.
नाव सांग सर.
शुभम सुरेश बोराटे.
बोला, तुमचा अनुभव काय आहे किंवा तुमची ओळख करून द्या.
अनुभव सांगतो.
मी 2015पासून बाळूमामाला येत असतो.
2015पासून.
2015पासून.
15पासून येत आहे.
15पासून.
वा वा, जय Balumama.
जय बाळू.
बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय बाळ maharaj.
चॅनल बघता काय, व्हिडिओ बघता काय?
व्हिडिओ वगैरे काय बघत नाही, पण जिथं मी जेवढ्यांना आणलं आहे तेवढ्यांना सगळ्यांची कामं ही सगळे मनापासून झालेली, म्हणजे आडमूड म्हणजे आडलेली होती ते सुद्धा सगळे एक नंबरमध्ये आज
बघायला नाही. हां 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 अगदी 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 बरोबर. अगदी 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 बरोबर.
हो, सर्वांचं.
कामं सगळ्यांची सक्सेसफुल.
आता मी बऱ्याच वेळा सांगत असतोय, काय सांगत असतोय लोकांना, <coughs> मामांच्याकडे आता एवढे लोक वाढायला लागले.
हां.
2015पासून तुम्ही येत आहे, 15पासून आजपर्यंत लोक कितपत वाढले? अमावस्येला गर्दी किती होते आणि
गर्दी गर्दी बाबा.
भरपूर भरपूर.
ही गर्दी व्हिडिओमुळे होत नाही किंवा सिरियलमुळे होत नाही,
हां. नाही नाही, अनुभव
आजपर्यंत
कशामुळे होते? फक्त मामा स्वतः त्यांची मनोकामना पूर्ण करायलेत म्हणून ही गर्दी होते.
करतो. हो,
आणि आज
अंगावर काटं उभारते अजून,
अंगावर काटा उभं राहतात
<laughs>
काटं उभारलेले
आमचं.
खरं आहे,
इकडे यायचं म्हणजे आपोआप वाट मोकळी होती.
काय खोटं आपल्याला आहे ना.
इकडे यायला कशी अडचण नाही, काही नाही.
वाट मोकळी होते, अडचण नाही.
फक्त म्हणलं मामा का जायचं, पूर्ण
नाही नाही
चला.
रस्ता मोकळा, वाट मोकळी, सगळं भेटतं आम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
बोराटे, मुळशी, आम्ही सगळे सोबत येतो.
हां, तुमचं गाव कुठलं?
मुळशी,
हां,
पुणे देवाच्या.
देवाची आळंदी, पुणे.
तुमचा?
संदेश शंकर लिंगायत, रत्नागिरी.
हां, रत्नागिरीहून आलाय.
हो, 2015पासून मी इकडे अमावस्येला.
तुम्ही सुद्धा 2015पासून येत आहे.
हो, 15पासून मी इकडे अमावस्येला येतो बाळामध्ये.
अरे वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
हो, आणि इकडे आता माझं जवळजवळ 7व्या 8व्या वेळा येणं झालं असेल इकडे.
हां हां,
पण अगदी सगळं व्यवस्थित सुरळीत चाललेलं आहे.
काय फरक वाटला?
आता मी नवीन आता धंदा चालू करायचा आहे म्हणून मी बघा बाळूमामांचा फोटो घेऊन निघालो आहे.
हां हां हां
माझा नवीन धंदा लॉन्ड्रीचा व्यवसाय चालू करतोय, त्यात मला यश मिळावं म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो.
बरोबर बरोबर. अरे वा वा वा, क्या बात आहे.
आता उद्या मी जाणार नरसोबाच्या वाडीला, म्हणजे आज संध्याकाळी पोहोचणार.
बरं बरं बरं.
उद्या पारायण लावणार माझं.
हां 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 हां
पारायण झालं की मग परत रत्नागिरीत रिटर्न, परत रत्नागिरी संध्याकाळी.
अरे वा वा, क्या बात. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं चांगलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांगलं.
जय बाळू.
धन्यवाद.
धन्यवाद.
आई चला येतो.
बाळ maharaj की जय, मुळे maharaj की जय.
जय.
जय. येऊ काय?
balumamachya navan changbhala याके.
चांगलं चांगलं. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे मेजर मामांच्याकडं. मेजर मामांची तब्येत कशी आहे आपण विचारूया. मेजर मामांना पेन्शन देऊन झालेले आहे, दिलेले आहे. मेजर मामांना तब्येत कशी आहे विचारूया, कारण तुम्हाला मला इथं आल्यानंतर त्यांची तब्येत विचारपूस मी करतोय, पण तुम्हाला सुद्धा ते कळावं मेजर मामांची तब्येत कशी आहे, त्यांच्याशी थोडंफार बोलता यावं यासाठी. बोला मेजर मामा.
काय बोलायचं?
तुमची तब्येत कशी आहे सांगा.
माझी तब्येत अगदी अतिशय सुंदर आहे.
हां, काय आता कसं काय जीवन कसं चाललं आहे, काय आजारपण, काय प्रॉब्लेम काय आहे?
आता तब्येतीच्या बाबतीत काही सुद्धा काळजी करायचं काम नाही आहे.
पूर्वीसारखा आवाज झाला आहे मेजर, मग खरं सांगायचं पूर्वी होता बघा आवाज, तसा आवाज झाला आहे आता.
होय होय होय. होय. आवाज.
माझं जरा असं हे पडलं, जरा नरम आलं पण आता आणि परत हाय तसं झालं आहे सगळं.
हां. झालंय झालंय, व्यवस्थित झालं.
हां, बरं, तब्येत हाय व्यवस्थित मग आता काय अडचण नाही.
हां.
जय बाळूमामा. असंच व्यवस्थित राहा, असंच मजेत राहा. सगळं जे काय संकट अडचणी येतील त्यावर मात करत राहा.
हां.
तुमच्याकडनं आम्हाला शिकायला मिळते भरपूर काही, आणि असंच राहा. जय Balumama. बाळूमामांच्या नावानं चांग.
जय Balumama. चांगभलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.